तर भगतसिंगांना जेव्हा पहिली अटक झाली होती, दसरा बॉम्बलास्टमध्ये मुद्दाम अटक करण्यात आली होती, तेव्हा त्यांच्या हातात करतार सिंग सराभा यांचा फोटो होता. हे पाहू शकता तुम्ही, दर्शन करू शकतात करतार सिंग सराभा क्रांतिकारकांचे जन्मठिकाणी. सर्व मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा ब्लॉग आहे. मराठी ब्लॉग अजून कुठे आलेला नाही. मित्रांनो, अचानकमध्ये प्लॅन चेंज झाला. खटकर कलामध्ये जाणार होतो, पण तो इकडे बस स्टँडवरती आल्यानंतर कळलं की तुम्हाला रात्री म्हणजे 9-10 वाजतील तिकडेच सगळं जात होतं, कारण की इथून 2 ते 3 तास लागतात जायला. जर बस वेळेवरती भेटली तर थांबत थांबत जाते, तर तुम्हाला इकडे तिकडे जाणं मुश्किल होईल. आणि सुखदेव यांच्या जन्मस्थानापासून आपण रिक्षा केली आणि बस स्टँडला आलो. बस स्टँडला आल्यानंतर मग आता तेच की आता एका वेगळ्या महाक्रांतिकारकाशी जन्मस्थानी आपण जाणार आहोत. त्यांचं नाव आहे क्रांतिकारक करतार सिंग सराभा. हे क्रांतिकारक आहे, फाशीवरती गेले होते. त्यांचे आपण आज जन्मस्थानी जाणार आहोत. आत्ताच जसं जसं प्रवास होईल तसं तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि येताना रात्र तर होणारच आहे, तर बघूया जसं पद्धतीने ऑटो वगैरे, रिक्षा, जसं वाहन भेटेल, लिफ्ट वगैरे देऊन तशा पद्धतीने येण्याचा प्रयत्न करू. पण आज करतार सिंग सराभा क्रांतिकारकाचं जन्मस्थानाचे आपण दर्शन घेणार आहोतच. तर पुढचा प्रवास आपण पाहूयात कशा पद्धतीने होतो. तर पुढे संपूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही. आता मी बसमध्ये बसलो, बघू शकता तुम्ही, हे पूर्ण बस स्टँड आहे. 2:30 वाजलेत. कशा पद्धतीने प्रवास होतोय त्याचं मी सखोल तुम्हाला माहिती देणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ पहा, दर्शन घेऊयात क्रांतिकारक सरदार करतार सिंग सराभा यांच्या जन्म ठिकाणाचं. हे कुठलं तरी बस स्टँड आहे, लुधियाना बस स्टँड आहे. याचे 3 एकूण बस स्टँड आहेत, 3 ते 4 आहेत. पण मी तिकडे गेल्यानंतर 20 मिनिटं तर फिरत होतो. पण अचानकमध्ये जसे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे हेल्प करणारे लोक असतात, आपण ज्यांना सांगतो की बस किती नंबरला कुठे लागते, काय काय नाही, तसे ते व्यक्ती होते. त्यांना मी सरळ सांगितलं की करतार सिंग सराभा या क्रांतिकारकाच्या जन्मठिकाणी जायचे सराभाला. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं डायरेक्ट, मला त्यांना मी डिटेलमध्ये सगळी माहिती सांगितली, तर त्यांनी मला डायरेक्ट थेट याच ठिकाणी सोडलं. हे सरदारच होते. तर खूप असं त्यांचं मोठं मदत म्हणून कामी आले. त्यांनाही मी सलाम केला. बोलता अच्छे काम कर रहा बच्चा, असा सलामी दिली, आशीर्वाद दिला आणि पुढे आलो. हा बस स्टँड आहे, तुम्ही बघू शकता, हे बस स्टँड आहे आणि हा रस्ता आहे. काहीतरी गुरुमुखी भाषेमध्ये आहे पंजाबी.
सराभा या गावी आलो आपण. करतार सिंग सराभा यांच्या नावावरून इथं बघू शकता तुम्ही पण आहे आणि इथं एक गार्डन बनवलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघू शकता तुम्ही, हे स्मारक आहे तिघांचे. हे तिघांचं स्मारक आहे. आता मला ते गुरुमुखी पंजाबी भाषेत काही कळत नाही नक्की कोण आहे, पण बघू शकता हा एक टावर आहे घड्याळाचा इथं तुम्ही. तर मागे गार्डन बनवलं आहे. इथं तुम्हाला बसवाले उतरवतील, इथून तुम्ही आतमध्ये असं सरळ गावात जायचं आणि त्यांचं जन्मस्थळ आहे आतमध्ये. ग्राउंड आहे, ग्राउंडवरती करतार सिंग सराभांचा फोटो आहे. तर मी ग्राउंडच्या आतमध्ये आलोय, तर तुम्ही पाहू शकता हा ग्राउंड आहे पूर्ण आणि पुढे करतार सिंग सराभा क्रांतिकारकाचं तुम्ही छायाचित्र बघू शकता, ते पेंटिंग केलेली आहे आणि हा ग्राउंड आहे त्यांच्या नावावरती पूर्ण. हे पहा, तुम्ही आलात तर असा गुरुद्वारा आहे आणि असा समोरून रस्ता आहे, पुढे टर्न आहे, त्यानंतर डायरेक्ट आपण पोहोचतो क्रांतिकारक करतार सिंग सराभा यांच्या जन्मठिकाणी. तुम्ही पाहू शकता आला मी करतार सिंग सराभा क्रांतिकारक यांच्या जन्मठिकाणी. तर तुम्ही पाहू शकता हे त्यांचं घर आहे पूर्ण. आणि ही सर्व पंजाबी भाषेतून, गुरुमुखी भाषेतून सर्व माहिती आहे. आणि हा आतमध्ये जाण्याचा प्रवेशद्वार आहे, तर आपण जाऊयात. तर मित्रांनो, आपण आलो आहे करतार सिंग सराभा क्रांतिकारक यांच्या जन्मठिकाणी. तुम्ही सगळ्यांनी मिळून इथं दर्शनही करू शकतात. करतार सिंग सराभा हे क्रांतिकारक नक्की काय, कशी चळवळ उभी केली, पहिले आपण या सर्व गोष्टींचं आपण इथं मायना घेऊ, कशा पद्धतीने ते इथं वास्तू आहेत याचं दर्शन करूया. नंतर मी थोड्या प्रमाणात इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्ही इथे एक स्मारक बनवलं त्यांनी, एक फोटो त्या कालखंडामधले आहेत सगळे, आणि हे फोटो आहेत पण हे छोटे असताना फोटो आहे त्यांचा, पूर्ण क्रांतिकारकांविषयी माहिती आहे. आणि हे पण इथं माहिती आहे. आत्ताच थोड्या प्रमाणात थोड्या वेळात लाईट गेली म्हणून थोडं हे जेवढं दिसेल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे बघू शकता तुम्ही, सुखदेवांचा फोटो आहे. हे क्रांतिकारक आहेत. गदर पार्टीनी खूप चळवळ केली होती. सरदार करतार सिंग सराभा या क्रांतिकारकांनी कारक हे गदर चळवळीशी खूप मोठ्या प्रमाणात निगडीत होते आणि त्यांनीही खूप मोठ्या प्रमाणात क्रांती चळवळ उभी केली. तर तुम्ही बघू शकता की त्या कालखंडामधले सर्व इथं साहित्य आहेत. हे ट्रॉफी आताचे आहेत, त्या कालखंडामधले उसी वगैरे किंवा बसण्यासाठी हे सर्व पुस्तक आहेत. पण ही भाषा वेगळी आहे यांची, गुरुमुखी नाही तर मी एक पुस्तक घेणार होतो. आणि हे पाहू शकता तुम्ही, शहीद खुदिराम बोस पण आहेत, क्रांतिकारक आहेत. यांनी खूप मोठ्या प्रमाणात क्रांती चळवळ उभी केली होती. शहीद बलवंत सिंग आहेत.
शहीद उत्तम सिंग पण आहेत. हे बघू शकता तुम्ही, फोटो ठेवलेले आहेत करतार सिंग सराभा यांचा आणि हे जतीन दास आहेत. करतार सिंग सराभा क्रांतिकारक यांचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर क्रांतिकारक करतार सिंग सराभा हे नक्की कोण होते, यांचा इतिहास काय आहे हे पाहू शकता तुम्ही, दर्शन करू शकता. करतार सिंग सराभा क्रांतिकारकांचं जन्मठिकाण आहे. सर्व मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा ब्लॉग आहे. मराठी ब्लॉग अजून कुठे आलेला नाही. मी प्रयत्न करतोय जेवढं दाखवण्याचा तेवढं तुम्ही बघा आणि शेअर पण करा, कारण की ह्या ठिकाणी अजूनपर्यंत मराठी ब्लॉगर आला नसेल मला असं वाटतं. पण एक क्रांतिकारी इतिहास म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी, एक भारतीय कर्तव्य नागरिक म्हणून. तर मित्रांनो, हे दर्शन करू शकतात त्यांच्या जन्मठिकाणी. तर आपण आलोय स्मारकाच्या ठिकाणी, करतार सिंग सराभा यांच्या जन्मठिकाणी सराभा या गावी आलो आहे. लुधियानापासून 1 तास लागतो या ठिकाणी यायला. तर म्हणजे आता करतार सिंग सराभा नक्की कोण होते, क्रांतिकारक चळवळी कशा उभ्या केल्या, त्यांचे लहानपण, बचपन वगैरे बालपण ह्याच ठिकाणी गेल्यानंतर पुढे त्यांनी अचानकमध्ये क्रांतीची चळवळ थोड्या प्रमाणात सुरू केली. ओडिसाला काही दिवस राहिले काकांच्या जोडीला. असं सांगतात की गुगल बाबा सांगतो की त्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस बरोबर प्रेरणा घेतलेली आहे. पुढे त्यांनी नंतर ओडिसाला शिकल्यानंतर भरपूर पुढे शिक्षण केलं थोड्या प्रमाणात. त्यानंतर गदर पार्टीचे संबंध आला. गदर पार्टीमध्ये त्यांनी क्रांतीची सुरुवात केली. त्यानंतर लाहोर षडयंत्र या केसमध्ये 10 ते 12 क्रांतिकारक होते, कारण की आकडा अजून समोर आलेला नाही आहे, पण मी अजून 10पर्यंतच ऐकलेलं आहे. त्याच्यामध्ये करतार सिंग सराभा क्रांतिकारक आणि आपले महाराष्ट्राचे विष्णू गणेश पिंगळे, पुण्यामध्ये तुम्ही गेले तळेगावमध्ये ढमढेरे असं काहीतरी गाव आहे, ते एक क्रांतिकारक होते. आणि तिसरे एक सिंग म्हणून कोणतरी क्रांतिकारक होते आणि अजून 6 ते 7 क्रांतिकारक होते. त्यांना 1915 रोजी लाहोर सेंट्रल जेलमध्ये फाशी देण्यात आली. आणि हे वीर बलिदान क्रांतिकारक यांना आपलं देहत्याग केला आहे मातृभूमीसाठी, हे कधीही विसरू शकत नाही आपण, कारण की यांचा इतिहास खूप मोठ्या प्रमाणात आहे, सांगितलं तर कमी पडणार नाही. आणि पुढे गेलात तुम्ही तर भगतसिंगांना जेव्हा पहिली अटक झाली होती, दसरा बॉम्बलास्टमध्ये मुद्दाम अटक करण्यात आली होती, तेव्हा त्यांच्या हातात करतार सिंग सराभा यांचा फोटो होता. तेव्हा तो फोटो काढून घेतला होता, कारण की भगतसिंग हे करतार सिंग यांना परनासन मानत होते, म्हणजे भगतसिंगांचे गुरुच एक प्रकारचे. जसं उधमसिंग जेव्हा फाशीवरती गेले होते तेव्हा शेवटच्या क्षणी त्यांच्या हातामध्ये भगतसिंगांचा फोटो होता. तसंच जेव्हा पहिली अटक झाली भगतसिंगांना तेव्हा त्यांच्या हातात क्रांतिकारक करतार सिंग सराभा यांचा फोटो होता. असे क्रांतीची चळवळ आहे, तुम्ही नक्की गुगलवरती वाचा, भरपूर अशी क्रांतीच्या चळवळीमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. तर वयाच्या 19व्या वर्षी ते फाशीवरती गेले आहेत.
तर एक तरुण क्रांतिकारक खूप गोष्टी सांगून जातात. तर तुम्ही मित्रांनो या ठिकाणी पण दर्शन घ्या. मी एक मराठी ब्लॉगर म्हणून माझं जे कर्तव्य आहे, मी भारताचा नागरिक म्हणून ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि मी पण दर्शन करणार आहे. तर मित्रांनो, क्रांतिकारक करतार सिंग सराभा यांच्या जन्मभूमीला वंदन करून, चिंतन करून, स्मरण करून, त्यांना अभिवादन देऊन त्यांना आपण इथंच मुजरा करूयात एक प्रकारचा. तुम्ही नसता तर आम्ही नसतो, हे नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. आणि मित्रांनो, आपला प्रवासी आता करतार सिंग सराभा या क्रांतिकारकांच्या आपण जन्मस्थानी ठिकाणी आलो, इथे दर्शन घेतलं, चिंतन केलं, स्मरण केलं. आणि आता या पुढचा प्रवास आपण पुढे उद्या होणार आहे. उद्या आपण उधमसिंग क्रांतिकारक लाला लाजपतराय यांच्या दर्शनाला जाणार आहोत. तर मित्रांनो, क्रांतिकारक करतार सिंग सराभा या महान व्यक्तीचा जन्म ठिकाणी आपण दर्शन घेतलं, त्यांचं जीवनचरित्र थोड्या प्रमाणात बघण्याचा प्रयत्न केला, जन्म ठिकाण आपण बघण्याचा प्रयत्न केला, जेवढ्या माझ्याकडून शक्य असेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Indian Nitesh sawant या Instagram IDवरती फॉलो करा. आणि मी एकच सांगेल की स्वातंत्र्य यांनी दिलं आहे तर आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा, मिळालेला स्वातंत्र्याचा आनंद घ्या. धन्यवाद. जय हिंद. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर यांना आपण वंदन करूयात आणि दर्शन करूयात. जय हिंद, इन्कलाब जिंदाबाद.